One, two, three, four.
स्वागत आहे एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत खाडीमध्ये आणि कसे चालू आहेत तुमचे पावसाळी दिवस, तर तेच पावसाळी दिवसात आज आपण आलो आहोत खाडीमध्ये. तर आज आपण जाणार आहोत खेकडे पकडायला आणि माझ्यासोबत आहे हितेश माछी, जो की त्याची होडी काढण्याची तयारी करतोय. तर आज आपण जाणार आहोत, बघूया कशा प्रकारे आपल्याला ह्या खाडीमधील खेकडे सापडतील. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि प्लीज शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. आणि चला तर पुढे जाऊ. हितेश, तर आज आपण कुठल्या प्रकारची मच्छी पकडणार आहोत आणि कुठल्या पद्धतीने?
आणि खेकडे पकडणार आहोत.
ओके, मग त्याच्यासाठी काय आपण वापर काय, कुठल्या जाळ्याचा वापर करणार?
अर्गली, त्याला अर्गली सांगतात. खेकड्याचे जाळ आहे.
हां, आणि मच्छी भाषेत काय सांगता त्यांना?
मच्छी घेरा ना.
घेरा ना.
हा,
अच्छा, मग ते खेकड्यासाठी काय खायला काय आपण टाकले त्याला?
आणि कोंबडीचे पाय घेतलेत मी.
काय कोंबडीचे बाय?
हो.
त्यांनी जास्त खेकडे येतात का?
हो, येतात ना,
आपल्याला सापडतील का आज खेकडे?
सापडतील ना.
बरं आहे. तुम्ही किती वर्षापासून हे करत आहेत? तुम्हाला आवड आहे याची?
हो, आवड आहे ना, आवड आहे.
तुम्ही आमच्या चॅनलला सांगा ना, आमच्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांना सांगा की आमची चॅनल सबस्क्राईब करायला.
आमची Mitna Raja channel subscribe करा, लाईक शेअर कमेंट करा, share करा.
Okay, thank you thank you thank you. मग आपण किती किती तासाने बघणार हे जाळे?
अर्ध्या तासाने बघू.
आपल्याकडे किती आहेत?
आपल्याकडे 17 आहेत.
17?
हो.
अरे वा.
आपले जाळे टाकून झालेत आणि भरतीसुद्धा यायला लागलेत. भरतीच्या टायमाला जाळे टाकायला लागतात, जेणेकरून खेकडे सापडतील आपल्याला. तर टाईमसुद्धा भरपूर झाला आहे, अर्धा एक तास झाला आहे. तर आता आपण जिकडून सुरुवात केली आपण तिकडेच चाललोय जाळे काढायला. तर चला जाऊया, बघूया किती सापडतील आपल्याला खेकडे.
तर आपला हा पहिला जाळा आपण बघणार आहोत. काहीतरी सापडू दे रे बाबा. ओ, खाल्ली घ्या रे तो.
chimbori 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 chimbori.
बघा सापडली.
खाऱ्या पाण्याची हाय माझी chimbori, मोठी टपोरी हाय माझी chimbori. खाऱ्या पाण्याची हाय माझी chimbori, मोठी टपोरी हाय माझी chimbori.
ओ बापा, बघा चिंबोरा.
नांगी वाचून अंगावर धावली गो, नांगी वाचून अंगावर धावली गो, याच्या मधल्याच बोटाला चावली गो.
बरं आता.
डबल पाणी.
चल हितेश, बाय. <laughs> तर आपलं मच्छी पकडून झालंय, सॉरी, खेकडे पकडून झालेत. खूप चांगलेच भेटले आम्हाला, 6, 7, 8 भेटले नक्कीच. आणि तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि नक्कीच पुढच्या व्हिडिओत नक्कीच भेट होईल. Thank you. आणि प्लीज चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि एका व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. बाय.